त्याचबरोबर आपल्यासोबत आहेत शालेय समितीचे अध्यक्ष सुजाता मॅडम. आपण त्यांच्याकडून पण जाणून घेऊ ज्या या वह्या वाटप साहित्य आहे केले त्यांनी शिक्षण साहित्य वाटपसाठी आहे, तर त्यांच्याही चर्चा करू आपण. मॅडम, काय बोलणार आहोत?
जिल्हा परिषद शाळेतील मी अध्यक्ष आहे. तर मला असं वाटते की मुलांसाठी आपण काहीतरी करावं म्हणून मी वह्या वह्या वाटपाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. आणि जोपर्यंत मी अध्यक्ष शाळेत आहे तोपर्यंत माझ्याकडून जेवढे प्रयत्न होतील तेवढे मी सक्सेस करणार आहे. आणि मुलांनी त्याचा मुलांनी चांगला वापर करावा ही माझी इच्छा आहे आणि चांगला अभ्यास करून चा पुढच्या ह्याच्याला चांगला प्रयत्न करावे.
त्याचबरोबर आपण मुख्याध्यापक पण आहेत, ते बोलण्याचा प्रयत्न करतात, आपण त्याच्याकडून जाणून घेऊ काय बोलणार आहोत.
हा जो आजचा जो कार्यक्रम झाला या कार्यक्रमासाठी आमच्या व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा मॅडम यांनी तर दान केलेलंच आहे. त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी खास करून ज्यांनी योगदान दिलं, उपस्थित राहिले ते आमचे उपाध्यक्ष माननीय श्री कैलास ठोकरे सर, कमिटीच्या सन्माननीय सदस्य पवार मॅडम, मुडी मॅडम, दिंडे मॅडम, त्याचबरोबर माझे ज्येष्ठ सहकारी श्री कचरे सर आणि कार्यक्रमाचे निवेदन करणारे आमचे पाटील सर, वाघ सर, सर्व माझे व्यवसाय बांधव भगिनी की नेहमीच मला त्यांचं शालेय कार्यक्रम उप राबवित असताना ज्यांचं योगदान असतं अशा माझ्या सर्व सहकाऱ्यांचे आणि बालगोपाल विद्यार्थ्यांचे मी मनापासून आभार मानतो, धन्यवाद देतो. आणि विशेष करून मशालचे पत्रकार आमचे मित्र संदीप राऊत सरांना मनापासून धन्यवाद.
आपण बघू शकता त्यांची मानसिकता ही जो गरीब जो विद्यार्थी आहे यांना काहीतरी देऊन कुठेतरी मला मन समाधान भेटावं म्हणून त्यांनी ती वह्या वाटपाचं साहित्य केलेलं आहे किंवा इतर कंपास असो या शिक्षण साहित्य वाटप केलेलं आहे. आपण बघू शकता हे
साहित्य दाखवा.
साहित्य मुलं मुली दाखवत आहे आपल्याला. हे साहित्य कंपास आहे, वही आहे, हे त्यांनी दिलेलं आहे. त्याचबरोबर आपण बघू शकतो की शालेय शिक्षण जे देत असताना मॅडम, शिक्षक, त्याचबरोबर इथे शालेय कमिटीच्या सभासद, उपाध्यक्ष, अध्यक्ष हे उपस्थित राहून इथे शोभा वाढवलेली आहे. MASHAL नेटवर्कसाठी संदीप राऊत, धन्यवाद.